परमेश्वराची स्तुती हो. स्तोत्रसंहिता 4. हे माझ्या न्यायदात्या देवा, मी तुझा धावा करीतो तेव्हा माझे ऐक. मला पेचातून मोकळे केले आहेस. माझ्यावर कृपा कर, माझी प्रार्थना ऐक. अहो मनुष्यानो, माझ्या गौरवाची अप्रतिष्ठा कोठवर चालणार? तुम्हाला निरर्थक गोष्टी कोठवर आवडणार आणि तुम्ही लबाडीची कास कोठवर धरणार? तरी हे ध्यानात ठेवा की परमेश्वराने त्याच्या स्वतःसाठी भक्तिमान मनुष्य निवडून काढिला आहे. मी परमेश्वराचा धावा करीन तेव्हा तो माझे ऐकेल. त्याची भीती बाळगा, पाप करू नका. अंथरुणात पडल्या पडल्या आपल्या मनाशी विचार करा, स्तब्ध रहा. नीतिमत्वपूर्वक यत्न करा, परमेश्वरावर भाव ठेवा. आमचे कल्याण कोण करील असे म्हणणारे पुष्कळ आहेत. हे परमेश्वरा, तू आपले मुख तेज आमच्यावर पाड. धान्याची व द्राक्षरसाची समृद्धी झाली म्हणजे लोकांना जो आनंद होतो त्यापेक्षा अधिक आनंद तू माझ्या मनात उत्पन्न केला आहेस. मी स्वस्थपणे पडून लगेच झोपी जातो, कारण हे परमेश्वरा, तूच माझा एकांतात निर्भय ठेवितोस. हा प्रभूचा शब्द.